Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
मंत्री साहेब, मी गोळेगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना इथून तुम्हाला पुनर्वसन विषयी एक मुद्दा मांडणार आहे. ही माझी कळकळीची विनंती. मी माझे वडील, माझ्या वडिलापासून समजा पूर परिस्थितीत याच्याती या पाचवी वेळ आहे. याच्या अगोदर नेते आले गेले, नुसते आश्वासन दिले. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आम्हाला पुनर्वसन म्हणून आमच्या गावाच्या दोन किलोमीटरवर एक छत्तीस एकरचा प्लॉट म्हणून गावकऱ्यांना दिला होता. पण गावकरी त्या गोष्टीला मान्य नाही. गावकऱ्याचं म्हणणं आहे, आम्हाला पूर परिस्थिती आहे, पूर परिस्थितीनुसार आमचं पुनर्वसन करा. त्यानंतर दोन हजार सहामध्ये माननीय गोपीनाथ रावजी मुंडे साहेब मुख्यमंत्री त्या टायमाला आमच्या गोळेगावमध्ये आले होते. त्यांनी पूर परिस्थिती बघितली. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या ह्या मागणीला आम्ही पुढं हे करू आणि तुमची मागणी पूर्तता करू. कारण ते म्हणले खरंच परिस्थिती या गावची बिकट आहे. परिस्थिती बघून त्यांनी आमचा विचार केला होता. पण त्यानंतर बी त्यानंतर दोन हजार सध्या पंचवीस चालू, दोन हजार पंचवीसमध्ये महापूर आहे. सध्या पण आमच्या गोळेगावात तीन दिवसापासून हे पाणी जाग्यावर आहे, म्हणजे वाढतीच परिस्थिती आहे, धोक्याची पातळी आहे. आम्ही गावात आहे, गावातून बाहेर जाता येत नाही, कुठलीही सुविधा नाही. त्यामुळे असंच पिढ्याना पिढ्या आमच्या अशाच चालल्यात. आम्ही फक्त आश्वासन देऊन आम्हाला नेते जाते. तसं आम्ही तुमच्या आणि तुमच्याकडे बघून तुम्ही आमच्या गावाचा विचार करावा आणि आमच्या गावाला पुनर्वसनची मान्यता द्यावा, एवढीच आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.